नमस्कार पोलूस बंधू भगिनीनू आज ज्या गोष्टी मी ठरवलं होतं एकवीस तारखेला की आपण विरोधकांवर बोलायचं नाही आपण पोलिसच्या भविष्यावर बोलायचं परंतु वेळच अशी आलेली आहे आणि आजची रात्र त्यात खूप महत्त्वाची आहे म्हणून एकदा तुमच्यासमोर माझं मत मांडायसाठी मी परत तुमच्यासमोर आलेलं आहे मी जास्त टीका टिप्पणी करत बसणार नाही मी फक्त आपल्याला काही रेफरन्सेस देऊन पुढे जायचं आहे मला फार वेळ पण घेणार नाही खरं एक मिनटं तुम्ही शांत चित्तानं माझं समजावून घ्यावं एवढीच विनंती आहे आज एका सभेमध्ये ज्येष्ठ नेते चुकून बोलून गेले की आमच्या एकवीस उमेदवारांना घड्यायच्या चिन्हावर ते बोलले आणि परत लक्षात आलं की हे आपण माईकवर बोलतोय कुठल्या इंडिव्हिज्युअल घरात बोलत नाही तर माझा आरोप असा आहे आत्ता की जे मी पहिल्या दिवसापासून बोल पासून बोलतोय सगळ्यांना की मला डाऊट आहे की दोघं एकच आहेत या दोघांचं जे कुटुंबशाही आहे ती पलोसवर लादत आहे आणि त्याचा पूर्ण आज आपल्याला त्यांच्याच तोंडातून उजाळा मिळाला आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की माझं पर्सनल दुश्मन कोणी नाही फक्त फक्त तिसरं पॅनल लावायचं किंवा या दोघांना नाही म्हणायचं कारणच हे होतं की, की परत खांदेपालट होते आणि जी पलोसच्या विकासाच्या दृष्टीने राहत होती तर बंधुभगिनीनु माझं परत कळकिन आहे तो व्हिडिओ जो एक मोठा नेता एका पक्षात असणारा त्यांच्या स्वतःच्या सौभाग्यवती उभा असताना ते म्हणत आहेत की घड्याळच्या चिन्हावर बटन दाबा असं होऊ शकत नाही हे शक्य नाही की त्यांच्या डीएनएत काँग्रेस आहे त्यांच्या गेल्या तीस पस्तीस वर्ष झालं ते काँग्रेसमध्ये काम करत आहेत आणि ते म्हणत आहेत की चुकून माझे तोंडात न हे गेल्या चार पाच दिवसात कुठंतरी हे रुजवायला सुरुवात झालेली आहे आणि चुकून माईकवर असताना हे तोंडात आले तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही चुकून जर दर, घड्याला जरी मत दिलं तर ते डायरेक्ट हातालाच जाणार आहे आणि तेच परत सत्तेत आहेत असं होणार आहे तर माझी कळकळीची विनंती आहे आजचं हे तोंडात आलेलं धोंडेराज तो महाराजांनी त्यांच्या तोंडात वाक्य गाठले आणि त्याचा पूर्ण विचार करून उद्या आम्हाला कंबळाच्या पटनावर तुम्ही मतदान करून आशीर्वाद देऊन विजयी करा कसल्याही परिस्थितीत आम्ही यांच्यावर कुठलंही कॉम्प्रोमाइज करणार नाही आम्ही कसल्याही परिस्थितीत जनतेला धोका मिळेल असं वागणार नाही एवढीच ग्वाही देतो मला खरच फारसं यांच्यावर बोलूस वाटत नाही खरं विषय असा होता की आज रात्री परत आज माईकवर बोलले रात्रभर ते तेच बोलतील अशी मला अपेक्षा आहे आणि म्हणून मला वाटलं की आपल्याला पहिल्यांदा सांगावं की घड्याळ हा सुद्धा त्यांचाच भाग असल्याशिवाय तोंडात तिथं कमळ का आलं नाही तोंडात आपल्या तर हेच आहे आज परस्कर जनतेला माहित आहे की आमचं स्पीड वाढलंय तसंच त्या नेत्यांनाही माहिती आहे आमचं स्पीड वाढलंय आणि म्हणून कुठेतरी अनसिक्युरिटीच्या नावाखाली त्यांनी सांगायला सुरुवात केली असली एखाद्या की मतदान द्या तर बंधूंनो भगिनीं अजून शंभर विचार करून उद्या मतदान करा एवढंच बोलतो सांगतो जय महाराज